नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण frozen green peas म्हणजेच आपण मटार आहेत तर ते जास्त काळ कसे आपण साठवू शकतो, जेणेकरून आपल्याला ऐनवेळी ज्या वेळेला आपल्याला गरज असते तर आपल्याला बाजारात जाता येत नाही आणि आपल्याला मटार हे भाजीत किंवा काही करायला आवश्यक असतात, तर त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने फ्रोजन मटार हे फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. आता सध्या बाजारामध्ये मटार हे भरपूर आलेले आहेत आणि स्वस्त आहेत. साधारण 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे हे मिळतात. तर मी देखील बाजारातून 3 किलो हे मटार आणलेले होते आणि ते व्यवस्थित असे निवडून घेतलेले होते. त्याचे हे बघा, मटार स्वच्छ मी आधी निवडले आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 2 ते 3 पाण्याने. त्यातले अगदीच जे बारीक असतात तर ते आपल्याला काढून टाकायचे आहेत, कारण बारीक मटार ज्या वेळेला आपण पाण्यामध्ये टाकतो तर त्यावेळेला ते जास्त बारीक पडतात आणि मग आपले जे दुसरे मटार असतात आपण जे फ्रीजमध्ये स्टोअर करतो तर ते खराब होतात. तर बघा, त्यासाठी मी काय केलेलं आहे, एका कढईमध्ये मी 4 ते 5 ग्लास पाणी आहे तर ते उकडायला ठेवलेलं आहे. याला आपल्याला चांगली उकडी येऊ द्यायची आहे या पाण्याला. तर हे बघा, उकडी आल्यानंतर मी त्यामध्ये साधारण 1 चम्मच साखर टाकून घेतलेली आहे. साखर टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा ते उकळू द्यायचं आहे आपण आणि पाणी मस्त उकळायला लागलं की त्यामध्ये आपल्याला हे जे मटार आहेत तर ते टाकून घ्यायचे आहेत. आणि लक्षात ठेवा, पाणी एकदा उकळलं की मटार टाकताना आपण गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि त्यानंतर संपूर्ण मटार मी यामध्ये टाकून घेणार आहे. आणि पाणी गरम असल्यामुळे तुम्ही अगदी हळुवारपणे हे मटार टाकायचे आहेत आणि मस्तपैकी हे 1 ते 2 मिनिट, साधारण 1 मिनिट देखील पुरेसा असतो. आपल्याला हे मस्त हलवून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, आपल्याला यांना जास्त शिजवायचं नाही. गॅसची फ्लेम लो करून आपल्याला फक्त 2 मिनिट आपल्याला या गरम पाण्यात हे मटार ठेवायचे आहेत आणि 2 मिनिट झालेले आहेत. पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचे आहेत. खूप छान प्रकारे हे स्टोअर होतात अशा पद्धतीने मटार. मी दरवर्षी अशाच पद्धतीने मटार हे स्टोअर करून ठेवते. बघा, त्यानंतर बघा एक चाळणी मी इथे घेतलेली आहे, तर कढईमध्ये मी ती चाळणी ठेवून घेतलेली आहे. आता इकडे बघा, आपले जे मटार आहेत तर ते देखील 2 मिनिट झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात, आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. हे बघा, त्यानंतर पुन्हा 1 मिनिटभर ह्याच पाण्यात आपल्याला ते ठेवायचं आहे, गरम पाण्यात. आणि त्यानंतर मग आपण जी चाळणी मग अशी ठेवलेली होती तर त्या चाळणीमध्ये हे सर्व मटार आपल्याला टाकून घ्यायचे आहे.
तर बघा अशा पद्धतीने ते काढायचे आहेत. पाणी गरम असल्यामुळे सांभाळून तुम्ही ते काढायचे आहेत, चटका लागू शकतो. तर संपूर्ण मटार मी यामध्ये हे काढून घेणार आहे. तर इथे बघा हे संपूर्ण मटार मी काढून घेणार आहे आणि पूर्णपणे आपल्याला हे थंड होऊ द्यायचे आहेत. आणि थंड झाल्यानंतर बघा अधूनमधून असं हलवायचं आहे म्हणजे लवकर थंड होतील. आणि थंड झाल्यानंतर एका झिपलॉक बॅगमध्ये तुम्ही टाकायचं आहे. बाजारात त्या तुम्हाला मिळू शकतात. तर इथे बघा मी मुलांचं ड्रॉइंग किट आणलेलं होतं, तर ते ड्रॉइंग किटची मी इथे ती पिशवी निघाली होती झिपलॉक, तर ती मी वापरणार आहे. हे बघा अशा पद्धतीची ती पिशवी होती, त्यामध्ये आता मी हे संपूर्ण मटार टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील मटार हे फ्रोजन मटार तुम्ही तयार करू शकतात, म्हणजे तुम्हाला ऐन वेळेला हे वापरू शकतात तुम्ही. आता हे मटार झिपलॉक पिशवीत टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ते फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. म्हणजे आपल्याला जेव्हा गरज असेल तेव्हा ते जेवढे मटार हवे असतील तेवढे घ्यायचे आणि गरम पाण्यात 1 मिनिट ठेवायचे, म्हणजे आपण वापरू शकतात त्यांना. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.